जातीपातीचं राजकारण म्हणून गावामध्ये बोंबलत हिंडणारे काही लोक नेहमी सांगतात की जातीपातीचं राजकारण सुरू झालं. खरं तर महाराष्ट्रामध्ये जर विचार केला तर जवळजवळ आता 2 वर्ष होत आलेले आहेत महादेव मुंडे यांच्या हत्येला. महादेव मुंडे यांची हत्या होऊन जवळजवळ आता 2 वर्ष होत आले, तरी सुद्धा महादेव मुंडे यांना न्याय मिळालेला नाही. आपल्या पतीला न्याय मिळावा यासाठी सरकारकडे यातयाचना करणाऱ्या आणि रस्त्यावरती उतरून त्या ठिकाणी आपल्या पतीला न्याय मिळावा यासाठी लढणाऱ्या रणरागिणी म्हणजेच आदरणीय ज्ञानेश्वरीताई मुंडे यांना मात्र कुणी पाठिंबा दिला नाही. परंतु याच ठिकाणी एक महत्वाची गोष्ट, मोठ्या भावाची भूमिका म्हणून छातीची ढाल करून खंबीरपणे ज्ञानेश्वरीताई यांच्या पाठीमागं उभं राहण्याचं काम आदरणीय मनोजदादा jarangepatil यांनी केलेलं आहे. त्याच माणसांनी खरं तरी तर संतोषदादा देशमुख, संतोष अण्णा देशमुख यांनाही न्याय मिळावा यासाठी त्या ठिकाणी त्यांच्या कुटुंबियांना आधार देता देता सरकारला धारेवर धरण्याचं काम केलं. मग प्रश्न असा पडतो की जे लोक म्हणतात जातीपातीचं राजकारण सुरू झालं, अरे बाबा या लोकांनी खरं तर जातीपातीचं राजकारण बाजूला करून समाजातल्या करते धरते पुरुष या ठिकाणी मृत्यूला बळी पडतायत, त्यांची हत्या होते. मग राजकारण आपली जात पात धर्म बाजूला करून ज्या पद्धतीनं मनोजदादा jarangepatil अन्यायाच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी रस्त्यावरती येतात आणि दीनदुबळ्यांना त्या ठिकाणी एक मदत करून सहकार्य करून त्यांच्या कुटुंबांना पाठिंबा देऊन त्या ठिकाणी न्याय मिळवण्यासाठी नेहमी धडपडत असतात. रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करत असतात. रक्ताचं पाणी करून त्या ठिकाणी न्याय मिळवण्यासाठी खंबीरपणे पाठ देतात. या ठिकाणी महादेव मुंडे यांची हत्या झाली, वंजारी समाजातला महादेव मुंडे, तरी सुद्धा आदरणीय मनोजदादा jarangepatil यांनी त्यांना न्याय मिळावा यासाठी सरकारकडे अनेक मुद्दे मांडले. स्वर्गीय संतोषनाथ देशमुख यांना न्याय मिळावा यासाठी हा माणूस दिवस रात्र करतो. मग बाकीच्या समाजातल्या लोकांना हा प्रश्न पडायला पाहिजे की बाबा आपल्या जर घरातला असा एखादा व्यक्ती गेला, आपल्या नातेवाईकातला एखादा व्यक्ती गेला, तर मग काय फक्त आपण त्या ठिकाणी तोंड बघायचं का? अरे ह्या जातीपातीचं राजकारण बाजूला करून ज्या पद्धतीनं मनोजदादा jarangepatil हे कुठला जात असो धर्म असो याचा सरासर विचार न करता त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा असतो. एखादा माणूस जर आपल्या समाजासाठी लढत असेल त्याचा अर्थ असा नसतो की तो माणूस जातीयवादी आहे किंवा तो त्या ठिकाणी आपल्या जातीचा अभिमान बाळगतो, असा कुठलाही नाही. तर लक्षात घ्यावा, इथं आज maratha समाज असेल, वंजारी समाज असेल, या व्यतिरिक्त अनेक समाजामध्ये सुद्धा अशा प्रकारची वेळ येऊ शकते. अनेक समाजावर अशा प्रकारे अशी घटना घडू शकते. मग अशा वेळी आपल्याला कोण आहे, आपल्या पाठीमागं कोण आहे, ह्या गोष्टीचा आपण विचार करायला पाहिजे.
मग गेल्या 2 वर्षांपासून जर आपण बघितलं तर स्वर्गीय संतोषांना देशमुख असतील, महादेव मुंडे असतील, यांची हत्या झाली, परंतु प्रत्येक वेळी सातत्यानं सरकार काय करतं, नवे नवे मुद्दे शोधतं. आणि ही जी बाजू आहे, ही बाजू जर कोणी ओळखली असेल तर केवळ मनोज दादा jarangepatil यांनी ओळखली. मग ही गोष्ट आपल्या लक्षात येत नाही, पण सध्या आपलं जे चालू आहे हे जातीपातीचं राजकारण आहे आणि इथला माणूस सुद्धा जातीपातीच्या राजकारणामध्ये गुरफटून पडलेला आहे. मग प्रश्न असा पडतो की जातीपातीचं राजकारण बाजूला करून यांना न्याय मिळावा यासाठी आपण कधी रस्त्यावरती आलोत का? स्वर्गीय संतोषांना देशमुख असतील, महादेव मुंडे असतील, यांना न्याय मिळावा यासाठी आपल्याला खरंच हृदयातून कधी वाटलं का हो? मग आपण काय म्हणतो, हा त्या जिल्ह्यातला प्रश्न आहे, तिथल्या स्थानिक नेत्यांचा प्रश्न आहे, आपण मधात पडायचं नाही. मग या महाराष्ट्रामधल्या गोरगरीब वंचित लोकांना न्याय मिळवून देण्याचा ठेका काय केवळ फक्त आदरणीय मनोजदादा jarangepatil यांनी केलाय का? मग त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे maratha समाज जसा उभा राहतो तसं बाकीच्यांनी उभं राहायला पाहिजे. राहिला प्रश्न आरक्षणाचा, तर त्या माणूस समाजामध्ये अनेक त्या ठिकाणी गोरगरीब maratha आहेत. आपल्या क्लासेसचा जर विचार केला तर आमच्या सोबतचे असणारे खूप विद्यार्थी आहेत ज्यांची परिस्थिती शिक्षण घेण्यात नाही. मग त्या समाजाला जर आरक्षण मिळवून देण्यासाठी तो माणूस लढत असेल तर याच्यामध्ये गैर काय? तो अधिकार संविधानाने दिलेला आहे. पण इथं काय झालेलं आहे, सरकार असेल, बाकी नेते मंडळी असेल, यांना मात्र समस्या, यांना मात्र कोणती अडचण आहे, यांना काय अडचण आहे की विशिष्ट समाजाचं नेतृत्व करतोय. अरे बा, आपल्या समाजासाठी नेतृत्व करणं हे प्रत्येक समाजाला अभिमानास्पद गोष्ट आहे. मग ही गोष्ट आपल्या लक्षात यायला पाहिजे. मग दुःखाच्या टायमाला हा माणूस आपली जात, आपला धर्म ह्या गोष्टींचा विचार न करता पाठीमागे उभा राहिलेला आहे. मग आपलं सुद्धा कर्तव्य आहे, आपण सुद्धा खंबीरपणे उभं राहायला पाहिजे. कारण जात ही एका व्यक्तीपुरती जरी असली तरी माणुसकी मात्र सर्वांसाठी असते. ही गोष्ट माणूस म्हणून आपल्या लक्षात यायला पाहिजेत. माणुसकीच्या नात्यानं आपण त्या ठिकाणी उभं राहायला पाहिजेत. केवळ फक्त जातीपातीचे, अमुक अमुक जातीचे म्हणून जर तुम्ही द्वेष करत असाल तर ही गोष्ट खूप चुकीची आणि फार चुकीची, लक्षात घ्या. ह्या बाकीच्या गोष्टी नेल्या पाहिजेत. 4 पुस्तकं वाचल्यानंतर ह्या गोष्टी आपल्या लक्षात येतात. म्हणून जातपात ह्या गोष्टी विसरून ह्या गोष्टींना बाजूला करून आपण खंबीरपणे मागे उभं राहायला पाहिजेत. अरे जर कोणी त्या ठिकाणी नेतृत्व करत असेल तर त्यांचे पाय पाठीमागं न खिचता आपण त्याच्या पाठीमागे कमीत कमी उभं राहायला पाहिजेत, खंबीरपणे साथ द्यायला पाहिजेत. आणि जर आपल्याला साथही देता येत नसेल, खंबीरपणे सोबत उभे राहता येत नसेल तर किमान आपण शांत तरी बसायला पाहिजेत. पण आपलं तसं नाही, तो पुढे जातोय लगेच मागे घेतलं. अशानं कुणाचं नेतृत्व संपत नसतं, कुणाचं कर्तृत्व संपत नसतं, लक्षात घ्या. म्हणून कुणी जर नेतृत्व करत असेल तर त्यांना पाठिंबा देण्याचं काम करा. पाठिंबा देणं होत नसेल तर किमान शांत राहण्याचं काम सुद्धा आपण करू शकतो. आणि सरकारकडे विनंती आहे, लवकरात लवकर न्याय द्यावा यासाठी अनेक लोक रस्त्यावरती आहे. या सर्वांची दखल घेते वेळी आपण न्याय निवाडा करावं. कारण गोरगरीब जनता, सर्वसामान्य शेतकरी जनता केवळ आणि केवळ न्याय व्यवस्थेवर विश्वास ठेवून आहे आणि न्यायव्यवस्थेवर अजून सुद्धा तो विश्वास कायम आहे. म्हणून न्यायव्यवस्थेने सुद्धा निपक्षपातीपणानं कुठल्याही प्रकारच्या दबावाला बळी न पडता न्याय देण्याचं काम करावं. धन्यवाद.